बरं झालं तुझं माझं लग्न झालं नाही पोरी. बरं झालं तुझं माझं लग्न झालं नाही पोरी, कारण तुझ्या माझ्या घरामध्ये खूप खूप अंतर होतं. कारण तुझ्या माझ्या घरामध्ये खूप खूप अंतर होतं. तुझं घर होतं पौर्णिमेच्या लख्ख चांदण्यांमध्ये, माझं घर अमावस्येच्या मध्यरात्रीनंतर होतं. माझं घर अमावस्येच्या मध्यरात्रीनंतर होतं. खरं खुरं प्रेम होतं तुझ्यावर, उथळ पाण्याचा खळखळाट नव्हता. खरं खुरं प्रेम होतं तुझ्यावर, उथळ पाण्याचा खळखळाट नव्हता. आजही मनाच्या किनाऱ्यावरती तुझ्या नावाचं अख्खं गाव वसलं आहे. आजही मनाच्या किनाऱ्यावरती तुझ्या नावाचं अख्खं गाव वसलं आहे. कधी वेळ मिळाला तर येऊन बघ या गावात. कधी वेळ मिळाला तर येऊन बघ या गावात. प्रत्येक खिडकीत, प्रत्येक दारात तुझी वाट पाहत एक पाखरू बसलं आहे. प्रत्येक खिडकीत, प्रत्येक दारात तुझी वाट पाहत एक पाखरू बसलं आहे. तू नदी होऊन जर माझ्या आयुष्यात आली असती तर या वाळवंटाचा हिरवागार कोकण झाला असता. तू नदी होऊन माझ्या आयुष्यात आली असती तर ह्या वाळवंटाचा हिरवागार कोकण झाला असता. बर्फाचा शालू घेऊन हिमालयसुद्धा कन्याकुमारीला भेटायला गेला असता. बर्फाचा शालू घेऊन हिमालयसुद्धा कन्याकुमारीला भेटायला गेला असता. मग तू म्हणशील, इतकंच प्रेम होतं माझ्यावर, इतका जीव होता माझ्यावर, मग का माझ्याशी लग्न केलं नाही? मग तू म्हणशील, इतका प्रेम होतं माझ्यावर, इतका जीव होता माझ्यावर, का माझ्याशी लग्न केलं नाही? त्याला एकच कारण होतं पोरी. त्याला एकच कारण होतं पोरी. तू होती पॉलीहाऊसमधली गुलाब. तू होती पॉलीहाऊसमधली गुलाब, मी उन्हातानातली बाबूळ होतो. तू होती पॉलीहाऊसमधली गुलाब, मी उन्हातानातली बाबूळ होतो. या उन्हाच्या झळा तुला लागू नये म्हणून, या उन्हाच्या झळा तुला लागू नये म्हणून मी माझ्याच हातानं माझं स्वप्न जाळलं. या उन्हाच्या झळा तुला लागू नये म्हणून मी माझ्याच हातानं माझं स्वप्न जाळलं. तू सुखी राहावी, बहरत जावी. तू सुखी राहावी, बहरत जावी म्हणून मखमाली बागेला तुझ्या मी काट्याचं कुंपण घालणं टाळलं. म्हणून मखमाली बागेला तुझ्या मी काट्याचं कुंपण घालणं टाळलं. मी काट्याचं कुंपण घालणं टाळलं.